हो पाण्या निघाली गवळण हो रुंजुन वाजती पैजन, पाण्या निघाली गवळण हो रुंजुन वाजती पैजन. झुडझुड बाई वारा वाहे, डोईवरी ना पदर राहे, पाण्या निघाली गवळण हो रुंजुन वाजती पैजन, पाण्या निघाली गवळण हो रुंजुन वाजती पैजन. पाणी असता पाण्यासी गेले, मुरली वाजता भुलून गेले, पाण्या निघाली गवळण हो रुंजुन वाजती पैजन, पाण्या निघाली गवळण हो रुंजुन वाजती पैजन.
काय शांता काकू, कुठे चालल्या डोईवर घागर घेऊन?
का पिंकी, डोईवर घागर घेऊन कुठे जाईन? दही दूध विकायला चालली मी मथुरेला.
हाय शांता काकू, तुम्ही गंमत करताना माझी गंमत करताना तुम्ही पाण्याला चालल्या ना?
राधा ग राधा ग राधा, निघाली पाण्याला पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला.
ओ ते तुम्ही पाण्याला चालल्या का? तुमच्या विहिरीचं पाणी आटला का? आता तर पाऊस येऊन राहिलाय.
नाही हो पिंकी, कुठं विहिरीचा पाणी आटल एवढ्या पावसाळ्यात? पाऊस आहे मला माहित आहे, विहिरीला पाणी बी आहे, पण तुला माहित आहे ना आपल्या गावात सर्व विहिरीच्या पाणी खारट आहे म्हणून मग डाळ नाही सिजे खारट पाण्यानं, आणि आज डाळ बनवतो म्हणून चाललो मी पाण्याले.
अच्छा तर शांता काकू, मी पण येतो ना पाण्याला तुमच्यासोबत.
नाही नाही, मी काही जवळच्या विहिरीवर नाही चालली पाण्याला, तिकडे दूर चालली. तू कुठे येशील अजून मागं मागं?
येऊ द्या ना शांता काकू, येऊ द्या ना. तुम्ही एकटे जाल तर चांगलं नाही वाटायचं, तुम्हाला गमावचे नाही म्हणून मी येतो.
काऊन शाळा सुरू नाही झाली तुझी? शाळेत जाणं, तुझी मम्मी ओरडन ना माझ्या मागं.
नाही ना शांता काकू, तुमच्यासोबत पाण्याला येतो, मग घरी जाईन, माझा आंघोळ तर होऊन गेलाय आणि जेवण करीन ना शाळेत जाईन लवकरच.
नाही नाही, तरी पण तू नको येऊ माझ्यासोबत.
येऊ द्या ना काकू, येऊ द्या ना, काहून असे करता? मी तुमच्यासोबत काही तुमच्या डोक्यावर थोडी बसणार आहो घागरीसारखा, मी तर आपल्या पायाने चालत जाईन.
हो आपल्याच पायानं चालत येशील, पण काय लय येतेस आता पाण्याले माझ्यासोबत फालतू पाय दुखवाले. घरी जा मस्त, तुझा अभ्यास असेल तर अभ्यास कर आणि आपले जेवण कर, कपडे बदललं, आपल्या शाळेत जा. आता कशाला पाय दुखवाले येतेस माझ्यासोबत?
तरी पण काकू येऊ द्या ना मले, येतो ना तुमच्यासोबत.
तू तर मागच लागलीस पिंकी. चल बाई आता येतेस तर.
हो पाण्याला निघाली गवळण हो रुंझुन वाजती पैजन, रुंझुन वाजती पैजन, रुंझुन वाजती पैजन. पाण्याला निघाली गवळण हो रुंझुन वाजती पैजन.
पिंकी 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 धावू नको, पळून जाशील ना, पळून जाशील. म्हणूनच मी आणू नाही तुले.
पाणी शांता काकू किती छान पाणी आहे, एकदम स्वच्छ आहे पाणी.
हो मस्त आहे पाणी आणि गोड गोडही आहे. उठ आता तिथून, तिकडे बस बरं, नाही तर पडशील घसरून ना तुझी मम्मी माझ्यावर चिल्लावाल. नको येऊ म्हणलो तरी पण आलीस बाई जबरदस्तीनं.
काय नाही करत ना काकू, मी इथंच उभी आहो. तुम्ही भरा ना पाणी, तुमचा घागरा घासून घ्या ना, किती पिवडा पिवडा झाला. घरून घासून नाही आणला का?
हट बाई, पिवळा पिवळा आहे म्हणतेस, पागल कुठली. पितळेचा आहे तो, पितळेचा, काही स्टीलचा नाही आहे घागरा, पितळेचा आहे. आणि मस्त निंबू मध्ये मीठ टाकून घासलो खार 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 आणि आणलो. तू बस बरं एका ठिकाणी.
भरा ना काकू लवकर, मला शाळेला जायला उशीर होते.
पाय पहिलेच म्हणलो तुले काय येऊ नको म्हणून, तुले शाळेत जायला उशीर होईल. आणि आता काय काय करतेस, भर दे मला पाणी. शांता काकू, शांता काकू, तो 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 पाहा ना, तो पाहा ना. चुप राह ना, एक घागरा तरी पाणी चांगल्यानं नाही घेऊ देस, नुसती बडबड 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 लावतेस बाबा.
काकू काकू समोर पाय, समोर पाय, तू तू साप.
पागल कुठची, कुठे काय?
तू पहा पहा ना काकू, पहा ना.
अरे बापरे, एवढा मोठा साप हा कुठून आला?
काकू तुमचा मडका.
ढोडाळ गेला मडका ना मुडका. चल पर पर.
शांता काकू मी नाही येऊ म्हणलं तरी तुम्ही जबरदस्ती आणल्या. पळा काकू पळा.
पळ पळा पळा.